नाशिकच्या मालेगावमध्ये माजी सैनिकांचा स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन सोहळा पार पडला. देशातल्या तीन हजार सैनिकांनी मिळून दुष्काळग्रस्त भागामध्ये शेती करत साडेचारशे एकरवर नंदनवन फुलवलेलं आहे आणि यावेळी शेतातच त्यांनी वर्धापन दिन साजरा केला. दरम्यान निवृत्त लेफ्टनंट जनरल अशोक आंब्रे यांच्या उपस्थितीमध्ये हा विशेष सोहळा पार पडला. यावेळी शेतामध्ये सर्व माजी सैनिकांसह त्यांच्या कुटुंबातले सदस्य देखील उपस्थित होते. तर नाशिकमधली खास दृश्य आपण पाहतो आहोत. नाशिकमध्ये माजी सैनिकांनी शेतामध्ये अशा प्रकारे वर्धापन दिन साजरा केला. निवृत्त लेफ्टनंट जनरल अशोक यावेळी उपस्थित होते. मालेगावमध्ये माजी सैनिकांचा हा स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आपण पाहतोय. देशातले तीन हजार सैनिकांनी मिळून दुष्काळग्रस्त भागामध्ये शेती करत साडेचारशे एकरवर नंदनवन फुलवलं. शेतामध्ये त्यांनी वर्धापन दिन साजरा केला आणि त्याची
Zee twenty-four taas.